हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा जो व्हिडिओ आहे तो अक्षय तृतीयाच्या दिवशीचं थोडंसं स्टार्टिंग व्लॉग आहे. त्या दिवशी मी खूप छान असं सगळ्या देवीचं मंत्र वगैरे मी ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. कुबेर महाराजांचा तो दिवस असतो, त्यांना खजाना भेटला होता त्या दिवशी, म्हणून आपण कुबेर महाराजांची सेवा केली. आपण आई जे लक्ष्मी आहे किंवा जे श्रीयंत्र आहे त्यांची सेवा केली. सगळ्या गोष्टी आपण मी काय काय केलेलं आहे हे सगळं दिलेलं आहे बघा इकडे. कमलात्मक मंत्र म्हणलं, 989 मंत्र म्हणलं, कुबेर यांचा मंत्र म्हणलं, विष्णू गायत्री मंत्र, गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, सगळ्या गोष्टी, श्रीसूक्त म्हणलं 16 वेळा श्रीयंत्रावरती, आणि कुबेर यंत्र आहे त्याच्यावरती पुरुषसूक्त म्हणलं 16 वेळा, कुंकुमार्चन केला, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत माझे. आणि आपण डिस्कस केलं होतं की आज मला काहीतरी नवीन घ्यायची आहे वस्तू, तर अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही पण काहीतरी आणलं असाल, हमखास मी ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं. जसं की आपलं मीठ आहे, म्हणजे जे सेंदा मीठ आहे किंवा पिवळी जे मोहरी आहे किंवा एखादं भांडे वगैरे तुम्ही फळ वगैरे दान करा. आणि त्या दिवशी मला बाहेर जायचं होतं, नेमकं एवढं मोठा पाऊस, पाऊस नाही म्हणू शकणार ह्याला, ह्याला आंधी तुफान म्हणू शकणार आपण. म्हणजे तुम्ही बघताय किती झाडं वगैरे एवढं डुलताय, पडले होते काय माहिती. खूप खूप वारा पण तसंच आणि पाऊस पण तसंच, जसं अवकाळी पाऊस आपण म्हणतो ना तसं अवकाळी पाऊस एवढा मोठा पडला होता. हे बघा, आता ही माझी बाल्कनीची ग्रिल आहे, तर तो का बाल्कनी ओपन नव्हता, बंदच होतं, पण तो खिडकीमधून एवढं पाणी वाहत होता ना खिडकीवरून की तो पूर्ण ग्रिल भरून गेलेला आहे आणि आजसुद्धा पाणी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडे हे बघा. तर आजच अक्षय तृतीयेच्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की मी संध्याकाळी जाणार आहे, कारण सकाळची सेवा परत घरात स्वयंपाक हे ते म्हणलं की सकाळी पॉसिबल नाही आहे जाणं, त्याच्यामुळे मी संध्याकाळी जायचा माझा प्लॅन होता की नाही संध्याकाळी म्हणजे एक 4-5 वाजता जाऊन आपण घेऊन येऊ आपले सगळे सामान देवाचे. अक्षय तृतीया आणि आम्ही बाहेर जाणार होतो आज अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणायला, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि एवढा मोठा पाऊस येत आहे आमच्याकडे आज, अक्षय तृतीयाच्या दिवशी पाऊस पडलेला आहे, अजूनही पाऊस चालूच आहे. आणि इकडे पाणी बघा एवढं जमा झालेलं आहे. खूप खूप मोठा पाऊस येत आहे इकडे. आता काय माहिती बाहेर जाणं होईल का नाही, बघू आता पाऊस कमी झाल्यावरच बघूया. मग गेलं तर मग अन्नपूर्णा मातेची तेवढी मूर्ती मला घेऊन यायची आहे. बघू आता तोवर भांडे वगैरे घासून घेऊ. लाईट गेलेली आहे, पूर्ण अंधार दिसत आहे तुम्हाला बॅकला सगळीकडे. बघा मंदिराची सुद्धा लाईट नाही आहे, कारण लाईट गेली आहे. खूप वारा तुफान सारखं झालेलं आहे एकदम, वारा वगैरे खूप सुटलेला आहे, पाऊस पण येत आहे, त्याच्यामुळे लाईट पॉवर कट झालेला आहे. आणि आता घर सगळं पाणी पण होत आहे, तर मला असं वाटतं खिडकी लावून टाका, पण मधी खूप गरम होत आहे सगळं पॅक असल्याने आणि लाईट पण नाही आहे, त्याच्यामुळे थोडं खिडकी ओपन केलेली आहे. पण हे बघा हे पाणी पाणी सगळं मध्ये येत आहे. तर आता तेवढपर्यंत घरचे कामं करून घेईन. जर पाऊस थांबलं तर आपण बाहेर जाऊया, जर नाही थांबलं तर मग घरी बसूया, कारण लाईटीचं मला वाटत नाही लवकर येणार आहे, कारण पाऊस चालू आहे, वारा पण चालू आहे अजून. बघू आता काय होतं. अंधार झाला होता कारण खूप मोठा पाऊस आला, त्याच्यामुळे लाईट गेली होती. आणि असं तसं थोडंसं जेव्हा पाऊस थोडंसं शांत झाला, आणायचं तर होतंच मला मूर्ती, थोडंसं जेव्हा पाऊस शांत झाला मग त्याच्यानंतर मग मी दुकानाला गेले. आणि तिकडं जे जवळपास जास्त लांब गेलं नाही, जवळपास एक छोटी दुकान होती तिकडे, म्हणजे देवं खूप सुंदर सुंदर होते, फक्त एवढंच की मध्ये एंट्री नव्हती इकडे. मग ते इकडे खाली ठेवून असं देवं दाखवत होते, म्हणजे खाली एक असं त्यांनी टेबलसारखं बनवलं होतं आणि तिकडंच देवस वगैरे सगळं दाखवत होते, मधी एंट्री नव्हती अशी त्याची. असं आता ही अन्नपूर्णा माता मला ते दाखवत आहे दुकानदार, कारण की असं विचार आला की नाही अन्नपूर्णा मातेच घेऊ, कारण मला ना माझी गणपती पण मला बदलायची आणि जे शिवलिंग आहे तो पण मला बदलायचा आहे, कारण तो शिवलिंग थोडंसं खंडित झालेलं आहे. मग ॲक्च्युली कोणतं घेऊ, पण नंतर डोक्यात आलं की शिवलिंग आहे तात्पुरतं आणि गणपती पण आहेत, तर आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊ. खूप चांगले चांगले असं वाटतं की काय घेऊ मी असं. राधाकृष्णाची एवढे सुंदर मूर्त्या होत्या, खूप चांगले चांगले राधाकृष्ण आणि फक्त सिंगल कृष्णाची एक, आणि गणपती म्हणा, सगळ्याच देव एवढं सुंदर सुंदर होते ना, खूप सुंदर होते. आणि अन्नपूर्णा मातेची मला स्टार्टिंगला त्यांनी दोन दाखवलं, एक खूप छोटं दाखवलं आणि एक थोडंसं मोठं दाखवलं. मग मी म्हणले की अजून तुमच्याकडे जेवढे अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहेत मला सगळे दाखवा. तर ही जो मोठी आहे मूर्ती ती मला खूप चांगली वाटली, एकदम रेखीव आहे, म्हणजे दिसायला एकदम सुंदर आहे, अट्रॅक्टिव्ह आहे आणि वजन पण खूप चांगला होता. 555मध्ये त्यांनी सांगितलं होतं, म्हणजे 595 काय 55 काहीतरी म्हणतात ना, 555 त्या रेटमध्ये त्यांनी त्याच्यावरती रेट लावलं होतं. आणि मी हे बघा काय काय घेऊन आलेले, एक 20-30 रुपये कमी केले आणि ह्या सगळ्या गोष्टी मी घेऊन आले. म्हणजे याच्यामध्ये सेंधा मीठ, पिवळी मोहरी, सेंधा मीठ, पिवळी मोहरी आणि ह्या छोटासा दिवा मला खूप आवडलं. हे 150 रुपयाला दिलं त्यांनी, खूप छान असं वाटलं मला. आणि झाकण वगैरे पण छान असं, म्हणजे वारा वगैरे आलं तर मग असं विचार आलं की जाऊ दे आपण तुळशीकडे ठेवायला आम्हाला पाहिजेलच, तर खूप चांगलं दिसतं. जर वाटलं की मंदिरात चांगलं दिसेल तर मंदिरात ठेवेल, जर मंदिरात नाही चांगलं वाटलं तर तुळशीकडे पाहिजेलच, कारण तुळशीकडे आपण बाहेर जेव्हा दिवा लावतो तर दिवा शांत होऊन जातो लवकरच वाऱ्यामुळे. तर म्हणून म्हणले की मंदिरात ठेवू, चांगलं वाटलं तर ठीक आहे, नाही तर मग तुळशीमध्ये ठेवू लागेलच, म्हणून मी ते 150 रुपयामध्ये घेऊन टाकलं. आणि घरी आल्यावर आता लाईट गेलेली आहे बघा, हे फक्त मोबाईल जे आहे त्याचा टॉर्च आहे. तर आपल्याला पूजा सेवा करायचीच होती. मग घरी मी जेव्हा आणले होते तेव्हा 7 7:30 वाजले होते. मग घरी आणून पूजा वगैरे, मग ह्यांना जसं आपल्याला माहिती की प्रत्येकदा जेव्हा आपण कोणतंही देव घरी येतो आणतो ना, तर त्याला सिद्ध करावा लागतो.
जसं मोबाईल घेऊन आल्यावर त्याला रिचार्ज करा, आपण चार्जिंग लावावी लागते, रिचार्ज नाही, रिचार्ज पण करावं लागतं आणि चार्जिंग पण करावी लागते, तेव्हा ती कामं करते. तसं देव असो, यंत्र असो, कोणतेही आपण मूर्ती असो, ते घरी आणून त्यांना सिद्ध करावं लागतं, तेव्हा ते म्हणजे त्या मूर्ती ज्या आहेत कामं करतात असं आहे, असंच असतो ॲक्च्युली. तसंच आणून आपण ठेवून पूजा करायची नाही. तर पंचामृताने अभिषेक वगैरे करून अक्षय तृतीया आहे, मग आपल्या घरी स्थापना करायचीच आहे, घरी आणून मग काय अर्थ नाही ना, त्याच्यामुळे सिद्ध केल्याशिवाय मग सिद्ध पण करायचं होतं मला. मग 16 वेळा मी त्यांच्यावरती कुंकुमार्चन केलं, श्रीसुक्त म्हणून मी कुंकुमार्चन केलं. आधी सर्वात आधी त्यांना पंचामृताने आंघोळ घातली, पुसली, त्याच्यानंतर मग 16 वेळा श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन केला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुस्तकामध्ये दिसतंय जे स्वामी समर्थांची नित्यसेवा आहे, त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेचा कवच आहे, अन्नपूर्णा मातेचा स्त्रोत आहे, ते सगळे मी म्हणले. आणि त्याच्यानंतर त्यांची आरती केली कापूरने. तो भीमसेन कापूर काहीतरी होतं, ते पण घेऊन आले मी. रांगोळी संपली होती माझ्याकडे, रांगोळी, भीमसेन कापूर, पिवळी मोहरी आणि सेंधा मीठ आणि एक डझन केळी आणले होते. पार्किंगमध्ये जे मुलं बसतात खेळतात ना, त्यांना एक डझन केळी म्हणजे थोडंसं वाटून दिलं, कारण फळदान करायचं होतं. आणि हे स्त्रोत म्हणा, कवच म्हणा, ते सगळं झालं माझं. आरती पण झाली, खूप छान असं झालं. मनाला समाधान वाटलं की नाही आपण घेऊन आलो, कारण मला असं वाटत होतं की पाऊस थांबतं का नाही असं मला विचार येत होता आणि मला हमखास त्याच दिवशी आणायचा होता. मग वाटलं की सकाळी जर पटकन जाऊन घेऊन आले असतं तर बरं झालं. पण कसं आपल्या बायांचं थोडं बघणं असतं, मग कामं सोडून बाहेर गेलं की मग परत ते कामं उशिरा होऊन जातात. मग आता हे कुंकुमार्चन झालेलं आहे, किती छान असं वाटते बघा. ॲक्च्युली मला कुंकुमाने आंघोळ घालायची होती त्यांना, पण रात्री एकतर लाईट नाही आहे, काय नाही, आणि स्वयंपाक वगैरे पण करायचं होतं, त्याच्यामुळे परत वाटलं की पाऊस वगैरे जास्त मोठा येत होता. आता पण पाऊस चालूच होता, त्याच्यामुळे लाईट आलीच नव्हती. मग कुंकू डायरेक्ट पुसून नाही ठेवायचं, कारण आत्ताच मी कुंकुमार्चन केलेलं आहे, आत्ताच त्यांना आंघोळ घातलेली आहे, म्हणून मी ते कुंकू तसंच राहू दिलं आणि ते मंदिरात त्यांची स्थापना करून टाकली. कारण मी तसंच जर रात्रभर ठेवलं असतं तर मग माझ्या मंदिरात मग ते स्थापना नाही झाली असती अजून, है ना. त्याच्यामुळे मग मी कुंकूसहित फक्त जे एक्स्ट्रा कुंकू आहे ते काढलं आणि तसंच मंदिरात ठेवून दिलं. आणि हे दुसऱ्या दिवशी सकाळी मी जेव्हा पूर्ण कुंकू काढून घेतले आणि त्यांना मस्त मग थोडंसं ना काळं काळं दिसलं असेल तुम्हाला मूर्तीवरती, काळं काळं ते माती जमा झाली होती वाटतं. मग जेव्हा मी ब्रश घेऊन थोडं घासते ना पितांबरीनी, तर खूप छान असं एकदम उजळून आली मूर्ती आणि छान असं. आता हा दिवा मी बघते 1-2 दिवस ठेवून मंदिरात जर चांगलं वाटलं तर ठेवेन, नाहीतर मग मी ह्याला शिफ्ट करणार. पण मला असं वाटतं ना, जेव्हा टोपण नसतो ना, जेव्हा दिवा दिसतो ना, तेव्हा मंदिर आपलं खूप जास्त चांगलं वाटतं. एक दिवस ठेवीन, मग नंतर बघीन. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब.